S M seven news या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
होय, गेली पाच वर्ष मी दौलत कारखाना चालवत आहे. त्या अनुषंगानं माझा इथला वावर बराचसा आहे. मागच्या पाच वर्षामध्ये अधिक माझा याच भूमीत म्हणजे शेजारची शेजारच्या पाच वर्षात जवळून अनुभवलेल्या आणि जन्मल्यापासून जे माहीत असलेल्या गोष्टी आहेत, तर बघता हे बघता आपल्या ह्या भागाची आजरा गडहिंग्लज चंद्रपूर भागाची म्हणावी तशी प्रगतीही झालेलीच नाही. प्रगती नसून उलट अधोगतीच झालेली आहे. कारण चाळीस वर्षापूर्वी इथं Shinoli M I D C होती, त्याच्यातले कित्येक उद्योग आज बंद पडलेले आहेत. दौलत कारखाना सुद्धा तुम्हाला माहीत होता, एक वेळी बंद पडलेला होता, तो आज आम्ही चालू केलेला आहे. गडहिंग्लज कारखान्याची सुद्धा आज परिस्थिती त्याच ह्याच्यात बंद पडण्याच्या मार्गावर आहे. नवीन इंडस्ट्री आलेली नाही. इथं जवळच जिथं आपण उभा आहोत तिथून हाकेच्या अंतरावर पाटणे फाट्याला हलकर्णी एम I D C आहे, तिथं सुद्धा फक्त एम I D सीचा बोर्ड आहे, पण इंडस्ट्री ही कुठली आलेली नाही आहे. तसंच आजरा एम I D सीचं पण तेच प्रकरण आहे, आणखीन गडहिंग्लज एम I D सीचं पण तेच प्रकरण आहे, ते तेच तशाच गोष्टी आहेत. तर हे बघतेवेळी कुठंतरी मला वाटलं की मी जर का याच भूमीत जन्माला आलेलो आहे आणि माझी आई शेतकरी, वडील गिरणी कामगार, त्यामुळे मी ह्या सगळ्या गोष्टी जवळून अनुभवलेल्या आहेत, मी स्वतः शेतात काम केलेलं आहे. तर ह्या गोष्टीला शेतकरी शेतकरी फक्त शेतीवर जगू शकत नाही, तर त्याला कुठली ना कुठली तरी जोड धंदा म्हणा किंवा जोड नोकरी म्हणा पाहिजे आहे, आणि ती आपल्या भागात सहज शक्य आहे आणि ती अजिबातच इथं काही झालेलं नाही. आणि त्या अनुषंगानं मी आज निवडणुकीला उभा राहिलो.
तुम्ही महाविकास आघाडी कडून निवडणूक लढवणार आहात का किंवा अपक्ष लढवणार?
पक्ष कुठला या
काय नेमकी चर्चा महाविकास आघाडीसोबत काही चर्चा सुरू आहेत का?
कोणाबरोबर काही चर्चा झालेली आहे?
कोणासोबत चर्चा सुरू आहे?
आजच्या घडीला आमची पूर्ण तयारी ही अपक्ष लढण्याची चालू आहे, कारण आम्ही सर्वात अगोदर आम्ही आमचा गट मजबूत करत आहोत. अर्थातच आम्ही त्यामध्ये बऱ्यापैकी यशस्वी झालेलो आहोत. केवळ दीड महिन्यापूर्वी आमची आम्ही आमची उमेदवारी घोषित केली होती माझ्या मित्रमंडळीच्या सोबत बसून, आणि त्याच्यानंतर आज पाहता आज आम्हाला जो तालुक्यातून पूर्ण तालुका म्हणा किंवा पूर्ण भागातून जो सपोर्ट मिळत आहे, तर तो पाहता आम्ही पूर्णतः आज अपक्ष ह्या याच्यावरच तयारी चालू ठेवून त्याच ह्यानं त्याच अनुषंगानं लढणार आहोत. पण या दरम्यानच दोन पक्ष मला ऑलरेडी भेटून गेलेले आहेत, एक दोघांचे फोन पण झालेले आहेत, काही लोक माझ्या टचमध्ये आहेत, आम्ही काही लोकांच्या टचमध्ये आहोत आणि त्याच्यावर योग्य वेळी निर्णय घेतला जाईल. हो, परवा एक हजार कोटीचा तुमचा आकडा आहे, परवाच आम्ही ऐकलेला सोळाशे कोटीचा आहे. दररोज शंभर कोटीचे आकडे वाढत आहेत. आता त्यांनाच नेमके आकडे त्यांनाच माहिती असते किती हजार कोटीचे आहेत. पण ते बघता जर का तुम्ही आज कोल्हापूरहून इथं आला असाल तर तुम्हाला जाणवलं असेल की विकास काय झालेला आहे. रस्ते गटारीच्या पलीकडे विकास गेलेला नाही, रस्ते सुद्धा चांगले नाहीत. आज जर का नागनवाडीतून इथं येते वेळीस तुम्हाला जाणवलं असेल डांबरी रस्ता आहे की ह्याचा खड्ड्याचा आपला तांबड्या मातीचा रस्ता आहे, पूर्ण लाल झालेला रस्ता आहे. अशी ही विकास कामं फक्त पेपरवर दिसत आहे. सोळाशे कोटीची, सोळाशे कोटीमध्ये एक छोटंसं हॉस्पिटलसुद्धा इथं नाही जे पंचवीस पन्नास कोटीमध्ये झालं असतं. जर का मूलभूत गरजाच जर का इथं प्रोव्हाइड केल्या जात नाहीत तर सोळाशे कोटीचा प्र हा जो विकास झालेला आहे हा कुठं आहे, त्याचा कुणाला फायदा झालेला आहे हे त्यांचं त्यांनाच माहीत आहे. आम्हाला तरी वाटतं की विकास किंवा ही इन्व्हेस्टमेंट कुठं गेलेलं ते अजिबात दिसत नाही आहे. ते जर का आलं असतं तर निश्चितच दिसलं असतं, पण आम्हाला तरी काहीच दिसत.
अ, तुम्ही कोणत्याही परिस्थितीत ही निवडणूक लढवणार असं म्हणताय, पण राज्यामध्ये महाविकास आघाडी आणि महायुती अ, हे दोन अ, आघाड्या सध्या प्रबळ आघाड्या आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये अपक्ष म्हणून किती तग अ, राहील असं वाटतं तुम्हाला आणि तो पर्याय अ, हे वाटतो?
चंदगडविषयी तुम्हाला माहीतच असेल, आजपर्यंत गटातटाचंच राजकारण राहिलेलं आहे. इथं पक्ष ठीक आहे, पक्षाला एक किंमत असते, पक्षाची स्वतःची मतं असतात, हे तितकंच खरं आहे. पण चंदगडमध्ये पर्टिक्युलरली गटातटाच्या राजकारणावर पक्ष ठरतो. त्याप्रमाणे आम्ही आमचा पण प्रबळ गट उभा केलेला आहे. आजच्या घडीला जर का पूर्ण आजरा, गडहिंग्लज, चंदगड ह्या पूर्ण भागामध्ये माझं जेवढं कनेक्ट आहे तेवढं मी छातीठोकपणे सांगू शकतो, आणखीन कोणाचा नाही. त्याच्या मागची तीन कारणं आहेत. एक म्हणजे आजऱ्यातला, आजरा ही माझी जन्मभूमी आहे. चंदगड, चंदगड ही माझी कर्मभूमी आहे, प्रत्येक शेतकऱ्याशी आम्ही निगडीत आहोत. आणि गडहिंग्लज, पूर्ण गडहिंग्लज हे आमचं कार्यक्षेत्र आहे, कारण अगदी हिटणी मुथळा जिथून गडहिंग्लज मतदारसंघ चालू होतो तिथूनपासून आम्हाला इथं ऊस येत असतो. त्यामुळं प्रत्येक गावाच्या प्रत्येक शेतकऱ्याशी आमची नाळ जोडलेली आहे. त्याच्यामुळं आजच्या घडीला आमचा गट हा सर्वात प्रबळ गट आहे. त्याच्यामुळं मला उमेदवारी मिळाली तर ते दुधात साखरच होणार आहे.